हाय एव्हरीवन, तुम्ही कसे आहात सगळे? मजेत असाल याची आशा करते. चला तर आज बघूया एक नवीन व्हिडिओमध्ये माझ्या इव्हनिंगचं रुटीन. चला तर आता 5:30 वाजलेत आणि मी उठली आहे, कारण मी थोडा आराम केला होता दुपारी 1 तास, म्हणजे सगळं आवरल्यानंतर मी 1 तास आराम करते. रियांश अजून झोपला आहे. तर पूर्ण घराचा सगळा कचरा काढून घेतला आहे मी आणि आता त्याच्यानंतर आता चहा पिते, थोडं फ्रेश होते आणि बाकीची इव्हनिंगची जी कामं आहेत ती मला करायची आहेत. चला तर चहा घेतला आहे आणि ही थोडा फ्रेश वगैरे झाले. आणि आता ही भाजी आहे ना, म्हणजे माझ्या आत्या आहे ना, तिची सासू गावी राहते, तिने गावावरून पाठवून दिली होती. तर ती आता साफ करून घेते, मला बनवायची आहे आणि मग पटापट बनवता येईल. ही बघा, ही पाठचा भाग आहे ना, त्याला खूप माती असते, कारण ती रानटी भाजी आहे, गावातील रानातून काढून घेऊन आलेली असते आणि त्याला अशी बारीक बारीक पानं असतात, त्याला मुलेंडा बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. अगदी कोणालाही माहीत नसणारी ही भाजी आहे ना, खूप अशी उपयुक्त आहे. जर तुम्हाला मार्केटमध्ये भेटली ना, नक्की ट्राय करा, खूप छान पण लागते आणि खूप फायदे आहेत त्याचे. तर बघा, अशा प्रकारे बारीक बारीक पानं असतात याची, ह्याला कोथिंबीरसारखी पानं असतात, पण वास आहे ना शेपूसारखा येतो. याचा मी व्हिडिओ आहे ना तुम्हाला डिटेल शेअर केला आहे रेसिपीचा आणि अगदी खूप छान लागते. आणि पटापट अशी मी साफ करून घेते आता. अजून रियान झोपला आहे तोपर्यंत म्हटलं ही भाजी आहे ना साफ करूया आधी. खरं तर बघायला गेलं ना तरी मी भाजी पहिल्यांदा करणार आहे. म्हणजे माझी आजी वगैरे करायची गावी असताना, तर मी खायची, पण तेव्हापासून कधी खायला भेटलीच नाही. गावाला होतो ना तेव्हा कधी कधी बनायची आमच्याकडे, पावसाळ्यातून किंवा हिवाळ्यातून बनायची, पण आजी पहिल्यांदा मी बनवणार आहे. चला तर भाजी पण साफ करून झाली आहे, लवकर काळोख पण होतो आजकाल. चला तर अंधार पण झाला आहे बाहेर, तर म्हटलं आता आहे ना पहिले दिवाबत्ती करून घेऊया, त्याच्यानंतर बाकीचं. दिवाबत्ती करताना आहे ना सगळ्यात आधी मी सगळ्या लाईट आहे ना त्या ऑन करून घेते आणि त्याच्यानंतर मग दिवाबत्ती करते. असं म्हणतात की दिवाबत्ती करताना सगळ्या लाईट ऑन करायचा आणि सगळीकडे प्रकाश करायचा असतो. त्याच्यानंतर दरवाजा पुढे पण बाहेर आहे ना मी अगरबत्ती लावत असते नेहमी. चला तर दिवाबत्ती झाली माझी करून आणि रियांशला थोडा नाश्ता भरवून घेतला. आणि इकडे बघा रियांश बाहेर खेळतोय, तोपर्यंत म्हटलं जेवणाचीच तयारी करूया. इथे पटापट अशी आता तांदूळ वगैरे साफ करून घेतलेत मी आणि तांदूळ ठेवले गॅसवरती आणि दूध गरम करायचं आहे. दूध नेहमी मी संध्याकाळचं गरम करते, कारण रियांश झोपताना दूध पितो आणि सकाळी पण त्याला लागतं. आणि सकाळी मग मी फ्रीजमधून काढून डायरेक्ट मी गरम करून देत असते आणि त्याला एकदम गरम गरम पण आवडत नाही. म्हणजे आता इव्हनिंगला आहे ना, रात्री आहे ना खूप असे गरम करून आहे ना थोड्या वेळाने थंड होतं, सकाळचं तसं होत नाही. तर हे आहे ना मला एक आयडिया सुचली. माझा हे छोटंसं असं रियांचं आहे ना शर्ट आहे लहानपणीची, ती म्हटली ह्याला यूज करूया. तर इथे माझा मिक्सर आहे ना खूप असा खराब होतो, त्या दिवशी फ्रीज साफ करताना मिक्सर पण साफ करून घेतला होता, तर म्हटलं त्याला आता हे ना कवर करूया. तर छान असं आता मिक्सरसाठी ह्या शर्टचा यूज झाला आहे आणि कवर पण मस्त झाला आहे बघा, परफेक्ट बसला त्याला, त्यामुळे आता त्याला डस्ट पण बसणार नाही. चला तर आता पटापट जेवणाची पण तयारी करायची आहे, त्यामुळे भाकरीचं सुरुवातीला करणार आहे. भाकरी बघा पीठ पण आता संपत आलं आहे. थंडी चालू झाल्यापासून मी नेहमी एक एक भाकरी इव्हनिंगला भाजत असते दोघांसाठी. आणि पीठ बनवायचं आहे म्हणजे दळण पण टाकायचं आहे. तर आज आहे ना पीठ संपलं आहे, तर उद्या बघू दळण टाकू. तसं बाजरी आणि नाचणी आणि मी 1 किलो तांदूळ असे टाकत असते नेहमी, कारण काय आहे ना खूप अशी शरीरासाठी उपयुक्त म्हटली जाते भाकरी. मोस्टली हिवाळ्यातून आहे ना नाचणीची आणि बाजरीची भाकरी आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे शरीरासाठी, असं मी ऐकलं आहे खूप वेळा. आणि पटापट आता पीठ पण मळून घेते आणि त्या साईडला भात पण रेडी होतो आहे माझा. तुम्ही कितीही म्हटलं ना इव्हनिंगला कामं कमी असतात, पण ती थोडीफार असतातच, ती दिसत नाही आणि ते आपल्याला करायचे असतात. कारण कधी कधी वाटतं की आरामात करू, सगळं आरामात करू, आणि आपल्या अंगामध्ये जेव्हा आळस भरतो ना तेव्हा काही करायचा पण मूड होत नाही आणि आरामात करता करता कधी खूप लेट होऊन जातो. तसं माझं कधी कधी होतं की कधी विचार करते की थांबूया, थोडा वेळ बसूया, आराम करूया, मग कामाला सुरुवात करूया. त्याने ना अजून आळस येतो आणि मग कामं होत पण नाही. त्यामुळे आहे ना आनंद मनाला फ्रेश करून आहे ना सगळं केलं ना तर मग आहे ना आळस पण जातो आणि काम करण्याचं आहे ना अजून अजून काम करण्याचं मोटिवेशन पण भेटतं आपल्याला. आणि प्रत्येक स्त्रियाला आहे ना, स्त्री आहे तिला बाहेर पण करायचं असतं आणि घरी पण येऊन करायचं असतं, मुलांचं पण करायचं असतं, त्यामुळे थोडी ताकद पण हवी असते आणि त्यासाठी आराम पण घ्यायचा असतो प्रत्येकाने. चला तर ही बघा ही भाकरी आता मला रेडी होते पटापट. आजकाल आहे ना भाकरी आहे ना मी आहे ना ह्याच्यामध्येच भाजते, ताटामध्येच भाजते, मला जमते ती, कारण बाहेर आहे ना मग पीठ वगैरे पडत नाही आणि पोलपाट असतो ना म्हणजे चपातीचा, त्याच्यावर केली ना तर बाहेर सगळं पीठ पीठ होतं आणि ह्याच्या ताटामध्येच केली ना तर होते परफेक्ट. काय नाही, मला पण जमते आता ताटामध्ये करायला. बघा इकडे भाकरी पण आता रेडी झाली आहे. चला तर माझ्या भाकऱ्या भाजून झाल्या होत्या. आता इकडे सगळं पीठ असं पडलं होतं थोडंसं, ते आता मी सगळं असं साफ करून घेते. मला ना एक सवय आहे की जरा जरी गॅसवरती काही पडलं ना जेवण करताना तर मला आधी पुसून घ्यायची सवय आहे, कारण मी एकदम सगळं पसारा करून पुसायचा मला नंतर कंटाळा येतो. त्यामुळे पण जेवढं काही पडेल ना त्या त्यावेळी मी सगळं पुसत असते. तुम्हाला एक आजारच आहे आणि हात धुण्याचा एक आजार आहे, असे दोन माझे आजार आहेत मला किचनमध्ये आल्यावर.
तर त्याच्यानंतर आता त्याच तव्यावर भाजी टाकते जी मागाशी मी मुलेंडा साफ केला होता ना. इकडे बघा तेल टाकून घेतलं आहे आणि 2-3 मिरच्या टाकल्या. त्याच्यानंतर मग त्याच्यावरतीच कांदा बारीक चिरला होता तो कट करून टाकला होता. धुवून कट करून ठेवलेली मुलेंड्याची भाजी पण टाकायची. त्याच्यानंतर थोडंसं हळद टाकायची आणि मीठ टाकायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लसूण पण टाकू शकता आणि मोहरी पण टाकू शकता, पण मग आम्ही तसं नाही करत, मी डायरेक्ट अशीच करते. थोडं खोबरं वरून टाकतात काही लोकं. ते बघा अशा प्रकारे आता भाजी आहे ना बनवते मी. झाकण ठेवून द्यायचं आणि 2-4-5 मिनिटांनीच भाजी रेडी होते. बघा आता रियांचे बाबा पण आलेत. आता रियांचे बाबा आल्यावर तर रियांश बघा किती, रियांशला चॉकलेट हवं असतं किंवा काहीतरी. आता रियांच्या बाबांनी काय आणलं आहे, खेळणं आणलं होतं काल. खेळणं म्हणणं म्हणजे ते एक बुक आहे, रीडिंग बुक. खूप असं मुलांसाठी उपयुक्त आहे. डिजिटल असं रीडिंग बुक आहे, म्हणजे सेलवरती चालणारं. तर इथे बघा रियांच्या बाबांनी त्याला दिलं आहे. तो एवढा खुश झाला होता ना, खरंच किती सांगू. बघू त्याच्यावर असे लेटर्स असतात आणि म्हणजे ॲनिमल्स वगैरे, बर्ड्स वगैरे ते आवाज करतात तिथे टच केल्यावरती. अशी ते म्हणजे रीडिंग बुक आहे छोट्या मुलांसाठी आणि खास करून असे. चला तर आता आमचा रियांश आहे ना स्टडी करायला लागला आहे फायनली. आता हळूहळू त्याला स्कूलमध्ये पण पाठवायचा विचार चालू आहे, पण अजून थोडा छोटा आहे, त्यामुळे घरीच थोडा थोडा त्याला शिकवते मी. इथे तो ABCDपर्यंत बोलून जातो पटकन. ते असे प्रेस करायचं आहे, मग ते सगळं असं ऑटोमॅटिकली आवाज करतं. असे ती बुक आहे, खूप छान आहे मुलांसाठी. तर त्याचं हेच चालू होतं आणि मी त्याला असं दाखवत होती. आणि इव्हनिंगला थोडा रियांशला पण वेळ दिला पाहिजे म्हणून मी त्याच्या कडेलाच बसून असते.
कसं करते बघा. गाबलू थांब, हे राहू दे, राहू दे, तू इकडे बघ. आणि हे बघ, फिश फिश डॉल्फिन कसं करतो.
तर अशा प्रकारे ती बुक आहे. म्हणजे डॉल्फिनच्या इथे टच केलं तर डॉल्फिनचा आवाज येतो त्याच्यातून, किंवा टायगरचा आवाज, आणि असे ते आवाज आहे ना रियांश आहे ना ऐकून आहे ना घाबरत होता आणि बघत होता.
A for
आणि त्याला ते खूप आवडली बुक, पण तो ना आवाजांना घाबरतो थोडं थोडं. म्हणजे एलिफंट मोठा आवाज येत होता एलिफंटचा, तेव्हा तो घाबरत होता. तर बघा अशा प्रकारे त्याचं इथे चालू होतं कंटिन्यू. तो त्याच्यात टच करत होता, पण त्याचा टच काय तिथे टच लागत नव्हता, पण मी त्याला शिकवत होती. चला तर मुलांना पण असं हॅपी केलं पाहिजे कधी कधी. आणि आता हळूहळू रियांश आहे ना मॅच्युअर होत चालला आहे, त्याला बोलता पण येत आहे. तर बघू त्याला आता स्कूलमध्ये कधी पाठवायचं ते, तोपर्यंत घरीच सगळं करून घेऊ.
<laughs> नाही होत आहे. परत दाब.
चला तर हा खेळत होता, त्याच्यानंतर आम्ही छान असं जेवण केलं. तर आजचा होता आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.